उधवा गावच्या सरपंच मॅडम निर्मला फरले त्यांनी सुद्धा यायचं स्टेजवर. आपला कार्यक्रम ना सांगत त्याचे दात आजचा यो दिस. आपली आपले आता अख्खं जण हा युट्यूबवाला मयूर रावते आहे, सरिका ताई सारिका ताई आहे, साक्षी ताई आहे, प्रीती भोये मॅडम आहे आणि मेन म्हणजे सिंगर फार दूरशी आलेला आहे, पोटशी वाड्यावरशी अख्खी गाणे गाता येतो आपले बेंड्या दादा. डेंजर बेंड्या आहे, तसाच आवाज डेंजर झाला आहे. अख्खीचा फेवरेट आपले एम एस दादूस, लुईस दादा हो आहे, अरविंद दादा आहे, मिस्टर परेड. एकदा याचे मागून टाळ्या मारा जोरान बरा. देव तर काय लागत.